shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाद प्रतिवाद घडतात. यंदा लोकसभा निवडणूक असल्याने सायबर पोलिसांचे सोशल मीडियावर लक्ष होते. निकालानंतरही पोलिसांची सोशल मीडियावर नजर राहणार असून गेल्या 5 महिन्यात 6 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे निकालानंतर उमेदवारीशिवाय खोट्या पोस्ट व्हायरल करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. सोशल मीडियावर राजकीय पोस्ट व्हायरल करण्यात येत आहे. मतदानाचे एक दिवस आधी अशा पोस्ट व्हायरल केल्या गेल्या. गतवर्षी 64 गुन्हे दाखल आहेत. 2023 मध्ये सायबर पोलीस ठाण्यात झाले होते. त्यापैकी सोशल मीडियाबाबत होते. सोशल मीडिया वादग्रस्त पोस्ट 4 जणांवरती कारवाई करण्यात आल्या होत्या. येत्या 4 जून रोजी निकाल आहे. निकालानंतर कार्यकर्त्यांकडून पोस्ट व्हायरल केल्या जाण्याची शक्यता असून अशा वादग्रस्त पोस्टवरील पोलिसांची नजर राहणार आहे. होर्डिंग कोसळून मुंबईत झालेल्या दुर्घटनेनंतर येथील महापालिका प्रशासक सतर्क झाले असून गेल्या 10 ते 12 दिवसात केलेल्या पाहणीत शहरात 100 पेक्षा जास्त होर्डिंगची मुदत संपूनही त्यांचे सांगाडे तसेच उभे आहेत. अशा अनधिकृत होर्डिंगवर अतिक्रमण विरोधी पथकाच्या माध्यमातून कारवाईला प्रारंभ करण्यात आला आहे. शहरातील क्लेरा बुक्स मैदाना परिसरातील महामार्गालगत असलेले 3 होर्डिंगचे सांगाडे मंगळवारी अतिक्रमण विरोधी पथकाने काढून टाकले. पथकाचे प्रमुख आदित्य बल्लाळ व क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या होर्डिंगची 2020 मध्ये मुदत संपली होती, तरी त्यांचा सांगाडा तसाच उभा होता. नगर अर्बन घोटाळा प्रकरणी आणखी एकास आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुण्यातून अटक केली आहे. अक्षय राजेंद्र लुनावत असे अटक केलेल्या व्यापाऱ्याचे नाव असून त्यांना मंगळवारी न्यायालयात हजर केले असताना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. नगर अर्बन घोटाळा प्रकरणातील आरोपी लुनावत हे सध्या पुण्यात राहत आहेत. त्यांना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवारी सकाळी ताब्यात घेऊन ahmednagarला आणले. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये आरोपी लुनावत यांच्या बँकेच्या घोटाळ्यात सक्रिय सहभाग असल्याचं समोर आलं आहे. ते Kalpadruma jewellers and gems limited कंपनीचे संचालक आहेत. त्यांनी किनचे पदाधिकारी अधिकारी यांना संचालकांशी संगनमत करून कल्पद्रुम कंपनीच्या नावे बनावट कागदपत्रे तयार केली. त्यांच्या आधारे कंपनीचे वाढीव मूल्यांकन दाखवून नगर अर्बन बँकेकडून वेळोवेळी मोठ्या रकमेचे कर्ज घेतले. या कर्जाचा गैरविनियोग केला. त्यांच्या कंपनीकडे 8 कोटीहून अधिक थकबाकी आहे. या कर्जाची त्यांनी परतफेड केली नाही. 2017 मध्ये घेतलेले 6 कोटीचे कर्ज परतफेड करण्यासाठी त्यांनी टेरास्पोर्ट टेक्नॉलॉजीच्या नावे 3 कोटी 5 लाखांचे कर्ज घेतले. ही रक्कम माऊली ट्रेडर्सच्या खात्यात जमा केले. या खात्यातून रोख पैसे काढून कर्ज निरक केल्याचे दाखविले असून याबाबत आरोपी कुठलीही माहिती देत नाही. त्यामुळे पोलिसांकडून आरोपीच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. सरकारी पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट मंगेश दिवाने यांनी काम पाहिले आहे. नगर कल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम सुरू असून पर्यायी रस्त्यावर अंधारामुळे अनेक लहान मोठे अपघात होत असल्याने तातडीने पथदिवे बसवण्याची मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. मनपाचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. नगर कल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम सुरू आहे. वाहनांना जाणे येण्यासाठी पर्यायी रस्ता करण्यात आला आहे. मात्र या रस्त्यावर पथदिवे नसल्याने रात्री अंधार असतो. पर्यायी रस्त्याने वाहतूक सुरू असून लाईट नसल्याने अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. नागरिकांना अंधारात जीव मुठीत धरून जावे लागत आहे. 2 ते 3 दिवसांपूर्वी झालेल्या अपघातात एका युवकाचा जीव गेला आहे. त्यामुळे नदीवरील पर्यायी रस्त्यावरील तातडीने पथदिवे बसवा अशी मागणी करण्यात आली आहे. नगर शहरातील ऐतिहासिक किल्ल्याच्या विकासासाठी 15 कोटींच्या निधीस मान्यता मिळाली असल्याची घोषणा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केली आहे. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक BG Shekhar Patil यांच्या सेवापूर्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. ahmednagar स्थापना दिनाच्या पूर्वसंध्येला सोमवारी रसिक ग्रुपच्या वतीने येथील भुईकोट किल्ला परिसरातील उद्यानात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार संग्राम जगताप, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक BG Shekhar Patil, महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, मेजर चंद्रशेखर कोहिनूरच्या संचालक श्रीमती नीता गांधी आदी उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.